नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहता AV9 express. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक संपली, निकाल लागला, आता मंत्रिमंडळ पण स्थापन झाले. नरेंद्र मोदींनी देशाच्या पंतप्रधानपदी शपथ पण घेतली, मंत्रिमंडळाने पण शपथ घेतली, 72 लोकांचा शपथविधी झाला. पण त्याच्या अगोदरचा काही आपण जो काही निवडणुकीचा काळ पाहिला असेल, मग दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल ईडीच्या याच्यामध्ये अटकेमध्ये आहेत आणि ते तिहार जेलमध्ये आता आपण जेलमध्ये आहे. मध्यंतरीच्या पिरियडमध्ये त्यांना निवडणुकीच्या प्रचारासाठी 20-25 दिवसाची जी काही जामीन मिळाला होता, सुट्टी मिळाली होती, ती पण त्यांनी भोगली. याच काळामध्ये ज्या प्रचारासाठी ते पंजाब म्हणा किंवा गुजरात म्हणा की दिल्लीमध्ये त्यांच्या काही जागा होत्या, त्याच्यासाठी जे काही अरविंद केजरीवाल आले होते, मग ते मुंबईला पण आले, काही 2-3 राज्यामध्ये, मग हरियाणामध्ये पण त्यांनी काही प्रचार केला. पण या सगळ्या वेळेमध्ये त्यांच्या पक्षामध्येच एक प्रकरण ज्याला घडलं की अरविंद केजरीवाल आपल्या शीश महलमध्ये असताना किंवा सकाळी सकाळी जो काही प्रकार झाला, अरविंद केजरीवालांना भेटण्यासाठी जे काही त्यांच्याच राज्यसभेच्या खासदार आणि दिल्ली महिला आयोगाच्या माजी अध्यक्षा, आता ह्या स्वाती मालिवाल खरं तर दिल्ली महिला आयोगाच्या जवळजवळ 10-12 वर्ष अध्यक्ष होत्या आणि केजरीवालांच्या अगदी विश्वासू, केजरीवालांच्या एकदम जवळच्या, केजरीवालांच्या एकदम करीबी म्हटलं तरी चालेल, कारण सुरुवातीपासून जवळजवळ राज्यसभेच्या खासदार होईपर्यंत स्वाती मालिवाल या महिला आयोगाच्या अध्यक्ष होत्या आणि एक शेरणी किंवा केजरीवाल तर नेहमी त्यांना चांगली उपमा द्यायची की स्वाती मालिवाल म्हणजे आमच्या एकदम शूर आणि वाघीण आहे, त्यांनी जी कोणती गोष्ट जर हाती घेतली तर ती पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं केजरीवाल स्वाती मालिवालांच्या बाबतीत नेहमी प्रोत्साहित करण्यासारख्या गोष्टी बोलायचे किंवा त्यांचा मान कसा वाढेल, त्यांची इज्जत कशी वाढेल, अशा प्रकारच्या स्तुतीसुद्धा केजरीवालांकडून आपण स्वाती मालिवालसाठी बघितल्या. पण या दरम्यान जेव्हापासून स्वाती मालिवाल ज्या काही राज्यसभेच्या खासदार झाल्या, मग त्या काही परदेशी गेल्या, नंतरचा प्रकार जो काही झाला याच्यामध्ये त्यांचे कुठले संबंध खराब झाले, काय झालं, ह्या सगळ्या गोष्टी तर त्या अजून पण स्पष्टपणे बाहेर आलेल्या नाही आहे. पण स्वाती मालिवाल ज्या केजरीवालांना भेटण्यासाठी केजरीवालांच्या सरकारी बंगल्यामध्ये जेव्हा गेल्या तेव्हा तिथं त्यांना केजरीवालांच्या PA कडून विभव कुमारकडून जबरदस्त मारहाण झाली आणि त्यांचा अपमान करण्यात आला. त्यांना अक्षरशः ज्या ठिकाणी मारायला नको अशा ठिकाणी सुद्धा विभव कुमारांनी लाता मारल्या आणि केजरीवाल स्वतः घरी हजर असताना केजरीवाल बाहेर आले नाही. आणि आपली एखादी राज्यसभेची खासदार आपल्याला भेटायला येते, आपण या दिल्लीचे मुख्यमंत्री आहे आणि संवैधानिक पदावर दोघं पण आहे. केजरीवाल आपली 16-17 वर्षाची अतिशय विश्वासू एक महिला कार्यकर्ती जिला आपण महत्त्वाचे पदं दिले, मग महिला आयोगाचं अध्यक्षपद असेल किंवा आता जे काही राज्यसभेची खासदारकी असेल, आणि मग आपला जो PA तो पण विश्वासू आहे, तो मारझोड तिला करतोय. अतिशय अपमानजनक वागणूक त्या राज्यसभेच्या खासदार महिला ज्या आयोगाच्या माजी अध्यक्षा स्वाती मालिवाल यांना मिळाली. आतोच सगळा प्रकार आपण सांगितलेला आहे. आणि त्याच्याही नंतर त्यांची पोलीस फिर्याद झाली, नंतरचा प्रकार झाला. विभव कुमारला पाहिजे तसं केजरीवालांनी डिफेंड करून झालं. राज्यसभेचे खासदार संजय सिंग यांनी सुरुवातीला असं म्हटलं होतं की केजरीवालांच्या या वैभव कुमारांकडून स्वाती मालिवालचा अपमान झालेलाच आहे, बेइज्जती झालेली आहे, मारहाण झालेली आहे. हा सगळा प्रकार त्यांनी कबूल केलाच होता. पण नंतर जेव्हा असं समजलं की केजरीवालकडून विभव कुमारचा बचाव होतोय, विभव कुमारला लखनौला विमानामध्ये घेऊन केजरीवाल बरोबर जातात आहे आणि तिथं या सगळ्या गोष्टी केजरीवालांना जेव्हा पत्रकार विचारतात तेव्हा केजरीवाल बचावात्मक पवित्रा घेतात. तेव्हा स्वाती मालिवाल यांनी दुसऱ्या दिवशी आपली फिर्याद किंवा FIR दाखल केली आणि त्यानंतरचा जो काही प्रकार आपण बघितला, त्या विभव कुमारांना अटक झाली, तो आतापर्यंत ते जेलमध्ये आहेत.
खरं तर नंतरच्या काळामध्ये जेव्हा विभव कुमारांना अटक झाली, त्याच्याही नंतर केजरीवाल प्रचारात होते. केजरीवालांनी एक दोन वेळा स्टेटमेंट पण दिले आणि विभव कुमारांचा मोठ्या प्रमाणात बचाव करण्याचा प्रयत्न केला. स्वाती मालिवाल कशा विद्रोही आहे किंवा स्वाती मालिवाल कशा चूक आहे हे अनेक प्रकारातून दाखवण्याचा प्रयत्न केला. इतर कार्यकर्त्यांनी तर स्वाती मालिवाल कशा नालायक आहे, स्वाती मालिवाल कशा पार्टीच्या विरोधात गेल्या आहे, मग ह्या कशा बीजेपीच्या याच्यातून बोलतात ते, बीजेपीच्या सांगण्यावरून बोलतात ते, हे षडयंत्रे, हे असे तसे हे बोलण्याचा सातत्याने प्रयत्न केला. आणि स्वाती मालिवाल यांचं जे काही चारित्र्य आहे ते हनन करण्याचा प्रयत्नसुद्धा केला आणि केजरीवालांच्या नेत्यांकडून अक्षरशः सांगण्यात आलं होतं की स्वाती मालिवालचे काही व्हिडिओ असतील, स्वाती मालिवालचे जर काही अतिरिक्त किंवा वादग्रस्त संभाषणं असतील ते शोधा आणि स्वाती मालिवाल जेवढ्या बदनाम होतील तेवढं याची काळजी घ्या. अशा प्रकारचं आम आदमी पार्टीच्या ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी स्वाती मालिवालला बदनाम करण्याचा प्रयत्न पण केला. आणि या वारंवार या लोकांकडून असं म्हणण्यात आलं होतं की स्वाती मालिवाल 2-4 दिवसातच भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतील, हे सगळं भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आहे, हे सगळं भारतीय जनता पार्टीने घडवून आणले. पण आता आपण हा प्रकार होऊन सुद्धा बरेच दिवस झालेले आणि स्वाती मालिवाल यांनी न भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला, न भारतीय जनता पार्टीने त्यांना प्रवेश दिला. त्या आहे त्याच जागेवर आहे. मध्यंतरी आपण 4-5 दिवसापूर्वी सुद्धा स्वाती मालिवाल यांना बघितलं असेल, त्या राज्यसभेच्या सभापती म्हणजे देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांना राष्ट्रपती भवनामध्ये भेटताना आपण पाहिले. त्यांच्याकडं पण त्यांनी त्यांची व्यथा मांडली, कारण राज्यसभेचे खासदार आहे या नात्याने सभापतींचा सुद्धा त्यामध्ये रोल असतो. आता सभापतींनी त्यांचं काही म्हणणं ऐकून घेतले, त्यावर काय कारवाई करायची आहे किंवा कशा पद्धतीने राज्यसभेच्या खासदारांना अधिकार असतात, त्याचा काय कुठला वापर असतो, हे सगळ्या गोष्टी कायदेशीर होतील. आणि स्वाती मालिवालने अतिशय ब्रिलियंटपणे ह्या सगळा मुद्दा हाताळला आहे. केजरीवाल आता जेलमध्ये, विभव कुमार सुद्धा जेलमध्ये, पण केजरीवाल हे इंडी आघाडीचे एक सदस्य आहेत. केजरीवाल इंडी आघाडीमध्ये यांचा पक्ष होता.
दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आम आदमी पार्टीची युती होती, बाहेर नव्हती. हा जो प्रकार आहे, मग आता इंडिया आघाडीमध्ये वरिष्ठ नेते शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, समाजवादीचे अखिलेश यादव आहे, RJDचे तेजस्वी यादव आहे किंवा ममता बॅनर्जी आहे, स्वतः राहुल गांधी आहे, सोनिया गांधी आहे, प्रियंका गांधी आहे, खडगेजी आहे, इतके वरिष्ठ लोक आहे. या सगळ्या लोकांना, इंडी आघाडीच्या लोकांना स्वाती मालीवाल यांनी एक चिठ्ठी लिहिली आणि त्यांनी स्वाती मालिवाल यांनी त्या चिठ्ठीमध्ये या लोकांना विचारले की माझी काय चूक आहे, मला न्याय मिळेल का, माझ्यावर इतका मोठा अन्याय झाला, खरं तर मी अजूनही माझी आम आदमी पार्टी सोडलेली नाही आणि मी इंडी आघाडीतच आहे आणि जर तुम्हाला जर काही तुम्ही महिलांच्या प्रती तुमच्याविषयी थोडंफार प्रेम असेल किंवा आदर असेल तर तुम्ही या प्रकारामध्ये केजरीवालांना प्रश्न विचारले पाहिजे की राज्यसभेच्या खासदार, आपल्याच खासदार यांना आपण आपल्या नोकराकडून मारहाण कशी करू शकतो. पण ह्या गोष्टीची होऊ नये की चिऊ नये, न सोनिया गांधी न प्रियांका गांधी ह्या तर महिला आहे, राज्यसभेच्या खासदार आहेत सोनिया गांधी आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी सुद्धा या मुद्द्यावर आपली चुप्पी तोडली नाही. अनेक महिला आहे काँग्रेसमध्ये, अनेक महिला आहे, आक्रमक महिला आहे, पण याच्यावर कुणीही बोललं नाही. अक्षरशः राष्ट्रवादीच्या किंवा शरद पवारांच्या लाडक्या कन्या सुप्रियाताई सुळे सुद्धा या मुद्द्यावर बोलल्या नाही की केजरीवालांनी याच्यावर तपास करायला पाहिजे, स्वाती मालीवालवर जो अन्याय झाला याची वाचा फोडली पाहिजे, या महिलेचा इतका अपमान का झाला, या महिलेला इतकं मारहाण का झाली, याच्या संदर्भात सुप्रियाताईंनी पण एखादं ट्विट करायला पाहिजे. प्रियंका गांधी ज्या आता उत्तर प्रदेशामधून ज्या आता लडकी हू लढ सकती हू असं म्हणून जे काही स्लोगन दिलं होतं, खरं तर हिंदू लोकांना घाबरल्या की काय ते आता मुसलमानांच्या आश्रयाला तिकडं वायनाडला उपचुनाव राहुल गांधींनी सोडलेल्या जागेवर लढणार आहे, त्यांनी पण स्वाती मालीवालची कुठलीही तक्रार ऐकून घेतली नाही, त्या चिठ्ठीला पण उत्तर दिलं नाही. या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या आणि केजरीवालांनी सुद्धा स्वाती मालीवालांच्या बाबतीत कुठलाही न्याय केला नाही. न सुनीता केजरीवालांनी याच्यावर कुठलं काही स्टेटमेंट दिलं? कारण आपल्या जो संदेश आपला केजरीवालांचा येत होता, मोठ्या मोठ्या शब्दात ज्या सुनीता केजरीवाल अगदी मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसून ज्या संदेश वाचायच्या आणि दिल्लीच्या लोकांना, नागरिकांना ज्ञान शिकवायच्या, ते ज्ञान वाटण्याचं कामही आता बंद झालं आहे. खरं तर स्वाती मालिवालच्या बाबतीत सुनीता केजरीवाल या जर स्वतः केजरीवालांच्या दूत वगैरे समजत होत्या तर या संबंधित सुद्धा त्यांनी थोडा न्याय करायला पाहिजे होता. पण असं वाटतंय की स्वाती मालिवाल सुद्धा आता केजरीवाल आणि केजरीवाल बरोबर असलेले हे इंडी आघाडीतील घटक दल आहे यांच्याकडून न्याय करण्याची, न्याय होण्याची उमेद त्यांनी सोडलेली दिसते. आता त्यांना न्याय हा न्यायानेच मिळेल किंवा ज्या काही घटनेमध्ये तरतुदी असतील, खासदारांचे अधिकार असतील, उपराष्ट्रपती असतील किंवा सुप्रीम कोर्ट असेल, यातूनच जो काही न्याय मिळण्याची त्यांची उमेद आहे तेवढी बाकी बाकी आहे. बाकी इंडी आघाडीचे नेते आणि केजरीवाल यांच्याकडून कुठलाही न्याय स्वाती मालिवाल यांना मिळणार नाही आणि तशी त्यांनी अपेक्षासुद्धा करू नये. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.